नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक शक्तिशाली, रहस्यमयी, अद्भुत, अलौकिक वीर साधनेविषयी सांगणार आहोत. मित्रांनो, ही जो व्यक्ती वीर साधना करील तर वीर त्याचे सर्व कामे करतो. ह्या दुनियामध्ये असे कोणतेही काम नाही जो वीर करू शकत नाही, कारण वीर हे खूप शक्तिशाली आहेत. वीरामध्ये असे खूप शक्तिशाली गुण आहेत ज्याच्या कारणाने ह्या दुनियामध्ये वीरासाठी कोणतेही काम अवघड नाही. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की ही वीर साधना आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. सर्वप्रथम आपण अशी एक जुनी विहीर शोधा ज्या विहिरीच्या बाजूला पांढऱ्या रुईचे झाड असेल आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला शुक्ल पक्षामध्ये गुरुवारी दशमी येईल त्या दिवशी गव्हाच्या पिठाचा एक पंचमुखी दीपक, मोहरीचे तेल, थोडेसे जटामाशीचे पावडर, लाल चंदन पावडर आणि गव्हल्याचे पावडर घेऊन आपल्याला त्या झाडाजवळ जायचं आहे. त्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून कोणत्याही आसनावर बसा. सर्वप्रथम आपण गव्हाच्या पिठाचा पंचमुखी दीपक प्रज्वलित करा, म्हणजे त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून दिवा पेटवा आणि त्यानंतर त्या पांढऱ्या रुईच्या झाडाची यथाशक्ती आपण पूजा करा. पूजा केल्यानंतर आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर ह्या मंत्राचा 41 माळा दररोज जप करायचा आहे. मित्रांनो, ही साधना आहे 41 दिवसाची. 41 दिवसामध्ये साधना पूर्ण होईल आणि आपल्याला सुद्धा वीराची प्राप्ती होईल. तर आपल्याला दररोज 41 माळा जाप झाल्यानंतर आपण जे जटामासी, लाल चंदन, गवला याचे पावडर आणलेले आहे, तर ह्याच्या पावडराची 41 आहुती द्यायची आहे. आपण प्रत्येक मंत्र म्हणजेच एक माळ मंत्र जाप झाल्यानंतर गौरीच्या विस्तवावर एक वेळा याची आहुती द्या किंवा 41 माळा जाप पूर्ण झाल्यानंतर 41 वेळा लगातार आहुती द्या. तर अशा प्रकारे आपल्याला 41 दिवस साधना करायची आहे. 41व्या दिवशी आपण अशाच प्रकारे पूजा करून मंत्रजाप करा, आहुती द्या आणि आहुती दिल्यानंतर आपण लगेच ह्या पांढऱ्या रुईच्या झाडाची एक फांदी तोडा, जो उत्तरेकडे गेलेली असेल ती फांदी तोडून आपण कोणालाही न बोलता चुपचाप आपल्या घरी या आणि आपल्या घरी आल्यानंतर आपण ज्या ठिकाणी बेडवर झोपतो त्या बेडच्या उशाला ही फांदी ठेवून द्या. तर मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही ह्या बेडवर झोपशाल ज्यावेळेस तुम्ही या बेडवर आराम कराल, झोपाल रात्रीच्या वेळी, तर त्यावेळी आपल्याला एक अलग प्रकारचा आवाज येईल, जो घुरण्याचा असेल, घुर घुर असा आवाज येईल. त्यावेळेस तुम्ही घाबरू नका, हा आवाज वीराचा असतो. तर असे समजून घ्या की आपल्या साधनेमध्ये आपल्याला सिद्धी प्राप्त झालेली आहे आणि वीर सिद्धी आपण प्राप्त केलेली आहे असे समजून घ्या. तर मित्रांनो, ह्यानंतर आपण ज्या ज्या वेळी आपल्याला वीराला बोलवायचे असेल, वीराकडून काम करून घ्यायचे असेल, तर त्यावेळी आपण ही फांदी हातामध्ये घ्या आणि हातामध्ये घेऊन हा मंत्र जाप करा. 7 वेळा मंत्र जाप करा, म्हणजे वीर आपल्याला येऊन दर्शन तर देणार नाहीत, पण आपल्याला वीराचा आवाज येईल आणि वीर विचारेल की आपले काय कार्य आहे ते सांग. तर त्यावेळी आपण आपले कार्य सांगा. म्हणजे या दुनियामधले कोणतेही अवघडात अवघड कार्य, कठीण कार्य जे आपल्याला असे वाटेल की कधीही पूर्ण होणार नाही, ते सुद्धा आपले कार्य वीर करतील. तर मित्रांनो, ही साधना खूप शक्तिशाली, रहस्यमय आहे. ह्याचा आपण उपयोग करून आपली सर्व कामे सिद्ध करून घ्या. वीराला आपल्या वशमध्ये करा आणि त्याच्याकडून आपण कोणतेही अवघडात अवघड काम करून घ्या. तर मित्रांनो, ही साधना करा आणि याचा अवश्य लाभ घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ जास्त लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.